चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला बघू शकता इथं मी मिरची घेतलेली आहे, ही ठेच्याची मिरची आहे, कमी तिखटवाली. तर चला मस्तपैकी आता आपल्याला khamang theta बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी ना मी तिथं पाण्यात मिरची टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर 3 टॅमॅटो, 2 कांदे आणि 4 गावरान लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जो लसण असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर इथं गॅसवरती ना मी जाळी ठेवून घेतलेली आहे आणि आपल्याला टॅमॅटोनं छानपैकी भाजून घ्यायचे. तर टॅमॅटो आपल्याला चांगले 2-3 मिनटं होऊ द्यायचे. बारीक मिडियम गॅस करायचा, जास्त बारीक नाही आणि जास्त फास्टही नाही. तर तुम्ही बघू शकतात हे गावरान टॅमॅटो आहे, खूप छान ठेचा होतो याचा. तर चला तुम्हाला टॅमॅटो ठेचा बनवून दाखवायचा आहे आज. तर तुम्ही ना खूप जे एक भाकरी खाणारे आहेत तर ते 2 भाकरी खाऊ शकतात, एवढा छान ठेचा होतो. तर तुम्ही ना 2 भाकरी कधी खाल्ल्या तुम्हाला कळणारही नाही ह्या ठेच्यासोबत, एवढी छान होती. तर झटपट बनवायला घ्या असा ठेचा. तर बघू शकता तुम्ही, तर इथं टॅमॅटो भाजून झालेले आहे, मिरचीचे देठही काढून घेतलेले आहे. तर मी ते पाणी टाकून दुसरं पाणी घेतलं होतं धुवायला. तर चला इथं आता ना तवा ठेवला होता मी गॅसवरती. तर चला तवा आपला गरम झालेला आहे, मिरची टाकून घेतलेली आहे तव्यावरती. तर तुम्ही बघू शकता तर मस्तपैकी आपली मिरची अशी मस्तपैकी भाजून घ्यायची आहे आपल्याला. नंतर ना मस्त मिरची भाजला मस्तपैकी आपल्याला खरगोच अशी मिरची भाजून घ्यायची. तर मस्त आपली खरगोच मिरची भाजून झालेली आहे. त्यामध्ये आता तेल टाकून घेऊ. तेल टाकून घेतलेलं आहे छानपैकी थोडंसं आणि मस्तपैकी आता याला ना होऊ द्यायचं थोडा वेळ, कारण ही मिरची छान खरगोच भाजती. तर इतका छान ठेचा लागतो ना, हा खूप छान ठेचा लागतो. तर चला आता ना आपले ना टॅमॅटोही थंड झालेले आहेत. टॅमॅटो थंड झालेत ना, आता त्याचे साल काढून घ्यायचे आणि एका बाउलमध्ये मस्त किंवा एका डिशमध्ये काढून घ्यायचे ते. तर चला मी एक डिश घेतला आणि हे पूर्ण साल काढून घेत आहे. तर पूर्ण साल काढणं झाले ना तर आपल्याला ना हे व्यवस्थित असे साल काढून घ्यायचे आणि सणासण साल निघते त्याची आणि थंड झालेले आहेत हे. तर चला एक काढून घेतलेलं आहे, दुसरंही काढून घेऊ आपण. तर चला बघू शकता तुम्ही असे सणासण एकदम असे त्याची साल न काढून घ्यायची आणि ब्लॅक साल आहे ते, कारण व्यवस्थित काढून घ्यायचे पूर्णपैकी, कारण आपले ना जे टॅमॅटो ठेचा आहे ना तो खूप छान लागतोय. तर तुम्ही नक्की बनवा आणि सगळ्यात पहिले म्हणजे माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे आहे ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर चला, कारण मी खूप छान छान रेसिपी असतात माझ्या, तर तुम्ही नक्कीच बघत जा. आणि तर चला, तर मी इथं तयारी करून घेतलेली आहे पूर्णपैकी. तर चला इथं ना कटर घेतलेला आहे, कटरमध्ये टाकून घ्यायचे तर 2 कांदे कापलेले आपल्याला, म्हणजे हे ना कांदे सर्वात पहिले आपल्याला ना छानपैकी कट करून घ्यायचे. तर चला आता याला कट करून घेऊया आपण. एक मिनिटामध्ये, एक मिनिटाच्या आत कट होऊन जाते ते छानपैकी. तर आपल्याला यामध्ये कसं होतं, बारीक जेवढे पाहिजे तेवढा कांदा आपल्याला कट करून घेऊ शकतो आपण. तर चला हा काही कट झालाच नव्हता व्यवस्थित, आता याला थोडंसं आणखीन कट करून घ्यायचं. तर बघा तुम्ही लगेच थोडंसं हे केलं, 2-3 फिरवल्या, 2-4च्या नंतर लगेच याला ना लगेच बारीक झालेला आहे, खूप सारा बारीक होतो लगेच. तर चला मस्तपैकी बारीक झालेला आहे आणि आपल्याला ना हे काढून घ्यायचं आता. तर चला ह्या एका डिशमध्ये मी काढून घेत आहे. तर चला एका डिशमध्ये काढून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला ना यामध्ये टाकून घ्यायचे आहे टॅमॅटो.
तर चला सर्वात पहिले आता ह्यामध्ये आपण कांदा काढून घेतला, नंतर आता टॅमॅटो टाकायचे. तर टॅमॅटोचे दोन दोन भाग करून घ्यायचे, असा अख्खा टॅमॅटो नाही टाकायचं, म्हणजे कटरला आपल्या प्रॉब्लेम होत नाही काहीच. तर चला तर मस्त दोन दोन तुकडे करून टाकून दिलेले आहे, म्हणजे पटकन हे कटरमध्ये टाकले ना तर लगेच आपले मस्तपैकी होऊन जातात. तर चला याला ना थोडं जाडसरच ठेवायचं, थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, म्हणजे स्वाद पण खूप छान लागतो याचा. तर चला छानपैकी यालाही आपण छानपैकी थोडंसं फिरून घेऊया. तर चला मस्तपैकी याला फिरून घ्यायचं आणि हे मिक्सर टाईप असतं, खूप छान यानं बनवलं जातं. तर चला हे ना होत नव्हतं बारीक, तर चला आता मी बारीक करून घेतलेलं आहे. झालंच नव्हतं कारण ते बसलं नव्हतं व्यवस्थित, म्हणून याला व्यवस्थित बसून घ्यावं लागत अगोदर. तर चला मस्तपैकी हे थोडंसं जाडसर करून घेतलेलं आहे. जाडसर केल्याच्या नंतर ना हे काढून घ्यायचं आणि ना थोडंसं वाटलं मला की नंतर ना हे ब्लॅक आहे, यामध्ये थोडंसं राहिलं होतं साल. तर चला आपण हे टॅमॅटो साल काढून घेतलेलं आहे आणि चला हे काय ना मस्तपैकी डिशमध्ये काढून घेतलेलं आहे हे टॅमॅटो मिश्रण. तर चला आता हे साईडला ठेवून देऊ. आता काढून घेऊ आपण न ठेचा. तर चला मिरचीचा ठेचा आहे हा. तर याला सर्वात महत्त्व म्हणजे जास्त ना याला लसण आणि आपली कोथिंबीरीचं जास्त आहे आणि मीठ टाकून घ्यायचं, यांना जास्त टेस्ट येऊन जाते आपल्या टॅमॅटोला. तर चला आपल्या टॅमॅटो जो ठेचा आहे त्याला एकदम छानपैकी आणि तुम्ही बघू शकता तो छोटासा चमच होता म्हणून मी 3 चम्मच टाकून घेतलेला आहे. चला लसणही टाकलेला आहे, तर आणखीन थोडा कमी वाटत होता म्हणून थोडा परत टाकून घेतला मी. तर चला याला लावून घेऊ आपण झाकण आणि मस्तपैकी ना आता यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेतली, कारण कोथिंबीरीशिवाय ना ठेशाला ह्या चव येत नाही. तर तुम्ही हाही ठेचा खाऊ शकतात आणि कारण तुम्हाला भरपूर जणांना असाही ठेचा आवडतो. तर चला असा ठेचा आपण नेहमीच बनवतो, तर हा टॅमॅटो ठेचा तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि नंतर ना त्यामध्ये एक तडका दिल्याच्या नंतर खूपच छान लागतो. तर चला आपण याला तडकासुद्धा देऊन घेणार आहे. तर मी ना एक बाउल घेतला होता, त्या बाउलमध्ये मी सर्व काही साहित्य काढून घेणार आहे. तर बघा आपला चमचमीत असा khamang theta तयार झालेला आहे. तर चटपटीत ठेचा आणि लोणचं म्हटल्यावर सर्वांच्या तोंडाला खूप पाणी येतं. तर तुम्ही हा ठेचा नक्कीच बनवून बघा. तर बघू शकता तुम्ही हा बाउलमध्ये आपल्याला सगळं ॲड करून घ्यायचं. तर चला सर्वात पहिले मी इकडं ना एक पॅन ठेवला होता छोटासा, त्या पॅनमध्ये ना तेल टाकून घेतलं, बारीक गॅस केला. नंतर ना लगेच ते तिन्ही मिश्रण एकत्र करून घेतलं आणि नंतर ना ते फोडणी आहे ना तर ती पॅनमधली फोडणी ह्यामध्ये टाकून घेतली. थोडेसे जिरे टाकले आणि थोडंसं लसण टाकला, म्हणजे 2 काचळ्या असतात लसणाच्या कांड्या, त्या टाकलेल्या आहेत मी आणि मस्तपैकी याला ना हलवून घेतलं. तर तुम्ही बघू शकता तो टॅमॅटो ठेचा किती छान झालेला आहे, इतका छान होतो ना, खूपच छान होतो. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा मला तुमचा ठेचा कसा झाला तर. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल हा ठेचा काही प्रॉब्लेम, तर तुम्ही हा ना स्टोअर करून ठेवू शकता तो फ्रीजमध्ये सुद्धा. तर बघा तुम्ही एक दिवसाच्या आत हा ठेचा संपून जाईल तुमचा आणि पोटभर जेवण करता तुम्ही. तर हा ठेचा नक्कीच बनवा. तोपर्यंत बाय बाय.